हाताला कधीच यश नसते, ते प्रयत्नांना असते. प्रयत्नांती परमेश्वर सुद्धा भेटतो, तर यश का नाही मिळणार? पहिल्या यशानंतर विश्रांती घेऊ नका, कारण दुसऱ्या प्रयत्नात तुम्ही अपयशी ठरलात तर सगळे म्हणतील की तुम्हाला पहिले यश नशिबाने मिळाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S C marathi चॅनलवर. पहिल्यांदा तुमचा आत्मविश्वास डळमळीत होऊ देऊ नका आणि कोणत्याही परिस्थितीत न्यूनगंडाने खचून जाऊ नका. आपल्या हाताला यश नाही यासारखे नकारात्मक विचार डोक्यातून प्रथम हद्दपार करा. यश योग्य दिशेने, योग्य पद्धतीने, योग्य प्रमाणात प्रयत्न केल्यानेच मिळते. आपल्या प्रयत्नांचे, दिशेचे, पद्धतीचे, प्रमाणाचे नीट बारकाईने विश्लेषण करून पहा, म्हणजे कुठे सुधारणा आवश्यक आहे हे समजेल. दुसऱ्या बाजूला तुमचे जे उद्दिष्ट आहे तेही योग्य आहे ना, हेही तपासा. उंच उडी मारणारे बारची उंची हळूहळू वाढवतात, एकदम उंचावर बार सेट करत नाहीत. म्हणून आपले लक्षही प्रथम आपल्या आवाक्यातील असू द्या. हळूहळू त्याची काठिण्य पातळी वाढवा. त्यामुळे प्रत्येक यशस्वी प्रयत्नानंतर तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल. आता असे सर्व सकारात्मक बदल करून पुन्हा प्रयत्न करा, यश तुमचेच असेल. तुमच्या आयुष्यातील अनेक क्षेत्रात स्वतःला तोडफोड होऊ शकते. जेव्हा तुम्ही शाळेत किंवा कामावर एखाद्या मोठ्या प्रकल्पावर काम करत असता, नवीन नोकरीसाठी अर्ज करत असता, आरोग्य आणि तंदुरुस्तीच्या दिनचर्येचे पालन करत असता किंवा अगदी नातेसंबंध निर्माण करत असता, तेव्हा असे होऊ शकते. अचानक अचानक तुम्हाला पुढे न जाण्याचे कोणतेही निमित्त सापडेल. हे जवळजवळ एक अदृश्य शक्ती आहे जी तुम्हाला जिथे जायचे आहे त्याच्या विरुद्ध दिशेने ढकलत आहे. स्वतःला तोडफोड केल्याने तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यापासून किंवा जीवनाचा पुरेपूर आनंद घेण्यापासून रोखले जाते. तुम्ही स्वतःला तोडफोड का करत असाल? कधीकधी आपले सर्वोत्तम हेतू असूनही आपण कधीकधी स्वतःचा सर्वात मोठा अडथळा बनतो. आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींविरुद्ध वागण्याची अनेक कारणे आहेत. त्यांना ओळखणे ही समस्या सोडवण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे. यशाची भीती हे अंतर्ज्ञानाच्या विरुद्ध वाटू शकते. शेवटी कोणीही यशाची भीती का बाळगेल? परंतु काहींसाठी यशामुळे त्यांना नको असलेले परिणाम येऊ शकतात. चिंतांमध्ये वाढलेली जबाबदारी, जास्त अपेक्षा किंवा अंतिम अपयशाची भीती यांचा समावेश असू शकतो. मुळात त्यांना यशाची भीती वाटत नाही, तर त्यासोबत येणाऱ्या अतिरिक्त दबावांची आहे. कमी आत्मसन्मान.
तुमच्या डोक्यातला तो आवाज तुम्हाला माहिती आहे जो कुजबुजतो, तुम्ही पुरेसे चांगले नाही आहात. काही दिवस असे असतात जेव्हा ते इतरांपेक्षा जास्त जोरात असते, परंतु जर तुम्ही ते सतत ऐकत असाल तर ते कमी आत्मसन्मानाचे लक्षण असू शकते. कमी आत्मसन्मान असलेले लोक बहुतेकदा त्यांच्या आतील विश्वासांशी जुळवून घेण्यासाठी स्वतःला तोडफोड करण्याचा वापर करतात. ही एक संरक्षण यंत्रणा आहे. जर ते जाणून बुजून गोंधळले तर त्यांना वाटते की ते अपयशावर नियंत्रण ठेवत आहेत किंवा ते त्यांच्या चारित्र्याचा अपेक्षित दोष आहे. अपयश टाळणे. कोणालाही अपयशी व्हायला आवडत नाही, परंतु काही लोकांसाठी अपयशाची भीती इतकी मोठी असते की ते निराश होण्याचा धोका पत्करण्यापेक्षा प्रयत्न न करणे पसंत करतात. त्यांच्यासाठी स्वतःची तोडफोड करणे आणि त्यांच्या उच्च अपेक्षा पूर्ण न करण्यापेक्षा तयार निमित्त असणे चांगले. अज्ञात गोष्टीची भीती. बदल भीतीदायक असू शकतो, जरी तो सकारात्मक असला तरीही. काही लोकांसाठी जे परिचित आहे ते अस्वस्थ किंवा अवांछित असले तरीही सुरक्षित वाटू शकते. त्यांच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाणे हे एक नवीन जग आहे जे ते एक्सप्लोअर करण्यास तयार नाहीत आणि परिणामी ते अवचेतनपणे स्वतःला मागे खेचतील, त्यांच्या प्रगतीला स्वतःहून तोडफोड करतील. पात्रतेचे प्रश्न. काही लोकांना असे वाटते की ते आनंद किंवा यशाच्या पात्र नाहीत. हे भूतकाळातील अनुभवांमुळे किंवा बालपणातील खोलवर रुजलेल्या विश्वासांमुळे असू शकते. याचा अर्थ असा की जेव्हा ते काहीतरी महान साध्य करण्याच्या जवळ असतात तेव्हा ते मागे हटतात. त्यांना असे वाटते की ते पात्र नाहीत. स्वतःहून तोडफोडीचे मूळ समजून घेणे हे त्यावर मात करण्यास शिकण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. एकदा तुम्ही स्वतःहून तोडफोडीची चिन्हे पाहू लागलात आणि तुम्ही ते का अनुभवता हे ओळखू लागलात की तुम्ही मुक्त कसे व्हायचे ते शिकू शकता. शेवटी तुम्ही यश मिळवण्यास आणि त्याचा आनंद घेण्यास सुरुवात करू शकता. सर्वप्रथम जीवनात यश म्हणजे काय ते शोधा. यश म्हणजे यश आहे का? पैसा, प्रसिद्धी किंवा सत्ता मिळवणे किंवा कुटुंब असणे हे यश आहे का? तुम्ही प्रसिद्ध, श्रीमंत कुटुंबातील व्यक्ती किंवा शक्तिशाली बनता, मग पुढे काय? तुम्हाला माहीत आहे का की तुम्हाला पुन्हा प्रसिद्धी, सत्ता किंवा श्रीमंती गमावण्याची भीती वाटेल? या सर्व गोष्टींचे नश्वर स्वरूप जाणून घ्या आणि ते तुम्हाला जीवनात स्थिर करेल. मग कोणतीही परिस्थिती तुम्हाला हलवू शकत नाही. मग तुम्ही जीवनातील सर्व परिस्थितीत चांगले असो वा वाईट, वर असो वा खाली, बरोबर असो वा चूक, आनंदी राहण्यास शिका. मग तुमचे जीवन यशस्वी होऊ शकते आणि पुढे जाण्यापासून तुम्हाला काहीही रोखू शकत नाही.
यश कोणाला आवडत नाही? तथापि यश मिळवणे इतके सोपे नाही. कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात यशस्वी होणे म्हणजे त्याची स्वप्ने पूर्ण करणे एवढेच नाही, तर ते तुमच्या जीवनाचा दर्जा उंचावण्यासही मदत करते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशामुळे आदरही वाढतो. पण यश सर्वांनाच मिळते असे नाही. खरे तर यशस्वी होण्यासाठी यशाच्या मागे कसे धावायचे हे माहीत असणे आवश्यक आहे. यशस्वी लोकांकडे बघून त्यांचे जीवन किती चांगले आहे असे वाटते, परंतु त्यांच्यासारखे जीवन मिळवण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतात. चला तर मग जाणून घेऊयात अशी तीन कामे जी यशस्वी होण्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. काही शिकायला लाजू नका. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट शिकत असाल तेव्हा तुम्ही तुमच्या शिक्षकांना त्या विषयाशी संबंधित प्रत्येक प्रश्न कोणताही संकोच आणि लाज न बाळगता विचारला पाहिजे. जर तुम्हाला काही समजत नसेल तर ते पुन्हा पुन्हा विचारा. जे लोक शिक्षण घेताना किंवा काहीही शिकत असताना प्रश्न विचारण्यात लाजतात त्यांना नीट शिकता येत नाही आणि त्यामुळे यशाच्या मार्गात अडथळे निर्माण होतात. पैशांचा व्यवहाराचा हिशोब साफ ठेवा. कोणत्याही व्यक्तीने वैयक्तिक किंवा व्यावसायिक जीवन वेगळे ठेवणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचप्रमाणे पैशाच्या व्यवहाराचे खाते देखील पूर्णपणे स्वच्छ ठेवले पाहिजे आणि ते नातेसंबंधांपासून वेगळे ठेवणे चांगले आहे. पैशांच्या व्यवहारात लाजाळू असणाऱ्या लोकांना अनेकदा नुकसान सहन करावे लागते. कामाची जबाबदारी घेण्यास टाळाटाळ करू नका. यशस्वी होण्यासाठी कामाची जबाबदारी घेणे, शिकणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःला लीडर म्हणून सादर करा. कोणतेही काम करताना संकोच नसावा. यासाठी तुम्हाला कोणाची मदत घ्यावी लागत असेल तर त्यातही लाजू नये. पुढे जाण्याची ही पायरी आहे. नेटवर्क बनवण्यात अजिबात संकोच करू नका. यशस्वी होण्यासाठी तुमचे नेटवर्क चांगले असणे महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे वैयक्तिक जीवनात नातेसंबंध गरजेच्या वेळी उपयोगी पडतात, त्याचप्रमाणे व्यावसायिक जीवनात प्रगती करण्यासाठी तुम्ही लोकांशी चांगले संबंध राखणे महत्त्वाचे आहे. काही लोक फक्त कामात गुंतलेले असतात, पण जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर कामासोबत तुम्ही तुमचं नेटवर्क मजबूत करणं देखील महत्त्वाचं आहे. आयुष्यात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर कधीही कोणतीही गोष्ट वेळेत करायला शिका. कोणतीही गोष्ट करताना उशीर करू नका, कारण उशीर केल्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे नुकसान सहन करावे लागते. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना ती योग्य वेळेत केली पाहिजे. तसंच आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर वेळ पाळणं खूप गरजेचं आहे.
योग्य वेळेची वाट पाहत बसू नका. बहुतेक लोक असे असतात जे योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसतात, पण हीच योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसल्यामुळे बहुतेक लोकांचे नुकसान होते. कारण जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर त्यावर मेहनत घेणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही मेहनत घेतली तर तुम्हाला यश आपोआप मिळते. जर तुम्हाला तुम्ही योग्य वेळ येण्याची वाट बघत बसला तर तुम्ही मागे राहाल आणि बाकीचे लोक तुमच्या पुढे जातील. त्यामुळे नेहमी मेहनत करत राहा, त्यामुळे तुम्हाला तुमचे फळ मिळेल. आत्मविश्वास निर्माण करा. प्रत्येकामध्ये यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास असणे गरजेचे असते. जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल तर तुम्ही कधीही यशस्वी होणार नाही. तसेच कधीही स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखू नका. तुमच्यातील कमी असलेल्या गोष्टी शोधा आणि त्याच्यावर काम करा. तसेच आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करा. यामुळे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. यशस्वी होण्यासाठी योग्य प्रयत्न आपण केले नाहीत, म्हणूनच यशस्वीतेकडे जीवनाला न्यायचे असेल तर जगभरातील यशस्वी लोकांचा अभ्यास करा, त्यांच्याकडून प्रेरणा घ्या. यशस्वी होण्यासाठी त्यांनी काय काम केले किंवा काय मार्ग वापरला याचा बारकाईने अभ्यास करा. जीवनात त्यांना काम करा किंवा न करा, पण त्यांचा अभ्यास नक्की करा. त्यांचे मार्ग अवलंबण्याचे प्रयत्न करा. आपल्या शरीराकडून जो व्यक्ती आयुष्यात नेहमीच योग्य कष्टाची अपेक्षा करतो, योग्य कारणासाठी आपली शक्ती खर्च करतो, त्या माणसाला यशापासून कोणतीच शक्ती रोखू शकत नाही. पण जो व्यक्ती तशी अपेक्षा आपल्या शरीराकडून न ठेवता कामचुकारपणा, आळस, कंटाळा, पाट्या टाकण्याचे काम करतो, तो कधीच यशस्वी होऊ शकत नाही. एका रात्रीत कोणताही व्यक्ती यशस्वी होत नाही. कष्ट आणि निष्ठेचे खत त्यासाठी घालावे लागते. हे सर्व करत असताना माणसाचा आत्मविश्वास कामी येतो. आत्मविश्वास ज्याच्या मनात ठासून भरला आहे, कोणतेही काम त्याला अशक्य नसते. या लोकांची कार्यपद्धती लाथ मारीन तेथे पाणी काढेन अशी असते. यश अशा लोकांना लवकर मिळते. आपल्या ध्येयाकडे न थांबता न थकता जो व्यक्ती चालत राहतो त्याला आपले ध्येय कधीच दूर नसते. काहीही झाले तर हे लोक आपले ध्येय मिळवतातच मिळवतात. जीवनात यशस्वी होण्यासाठी कष्टाची तयारी ठेवा. कारणे सांगत बसू नका. तुम्हाला कारणे मागे खेचतील, पण विचार तुम्हाला ध्येयाप्रती पोहोचण्यास मदत करते. अल्पसंतुष्ट राहू नका. अनेक लोकांना अल्पसंतुष्ट राहण्याची भारी हौस असते. जे लोक मिळाले आहेत त्यात धन्यता मानतात, पण एवढ्याने तुमची स्वप्ने साकार होणार नाहीत. त्यासाठी सतत आपली महत्वाकांक्षा वाढती ठेवायला हवी. पाच घटक जे यशात अडथळा आणतात. तथापि बऱ्याच लोकांना वाटते की त्यांचे अपेक्षित यश मिळवण्यात अयशस्वी झाले आहेत, जे त्यांच्या अपेक्षांशी जुळत नाही.
सहसा हे विचार वीस ते एकोणतीस वयोगटातील परिपक्वता कालावधी दरम्यान उद्भवतात. कल्पना मुख्य शत्रू असल्याशिवाय दुसरा शत्रू म्हणजे भविष्याची भीती. प्रत्येकाच्या यशात अडथळा आणणारे घटक समाविष्ट आहेत. नवीन गोष्टी करून पाहण्याची भीती. जवळजवळ प्रत्येक यशस्वी व्यक्ती नेहमी अनुभव आणि शिकण्याच्या संधी म्हणून नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. या उलट ज्यांना त्यांचे प्रयत्न सुधारण्याची गरज आहे ते सहसा त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये खूप आरामदायक राहतात, वर्तमानात व्यस्त असतात आणि नवीन अनुभव घेण्यास नाखुश असतात. यशस्वी व्यक्ती अडचणींना आव्हाने म्हणून पाहतात ज्यावर मात करता येते. थॉमस एडिसन, फेसबुकचे संस्थापक मार्क झुकरबर्ग आणि अगदी जॅक मा यांसारख्या नामवंत शास्त्रज्ञांचीही उदाहरणे आहेत, ज्यांनी असंख्य अपयशांचा सामना केला, परंतु उत्पादन तयार करण्यात यश मिळेपर्यंत त्यांनी नवीन गोष्टींचा प्रयत्न सुरू ठेवला. अपयशाची भीती. यशाचा आणखी एक अडथळा म्हणजे अपयशाची भीती. ज्या लोकांना अपयशाची भीती वाटते ते अयशस्वी होण्याची शक्यता जास्त असते. अनेक यशस्वी लोकांचे अनेक नुकसान झाले आहे, परंतु त्यांच्याकडून शिकले आहे. अपयशाची वाढती भीती एखाद्याच्या वागण्याला आणि यशाला हानी पोहोचवू शकते. नवीन कौशल्य सुधारण्यात आळशीपणा. नवीन गोष्टींचा प्रयत्न करण्यात आळशी असण्याबरोबरच वैयक्तिक यशासाठी अपग्रेड करणे महत्त्वाचे असले तरीही व्यक्ती त्यांची कौशल्य सुधारण्यास नकार देऊन त्यांच्या यशात अडथळा आणतात. श्रेणी सुधारित केल्याने अनेक फायदे मिळतात, ज्यामध्ये सुधारित कौशल्ये, पूर्वी नसलेली नवीन कौशल्ये आणि नवीन क्षमतांद्वारे वाढलेला आत्मविश्वास यांचा समावेश होतो. भूतकाळात अडकणे. लोक सहसा भूतकाळात राहून त्यांच्या यशात अडथळा आणतात, भूतकाळातील आघातांसह जे वैयक्तिक वाढीसाठी महत्त्वपूर्ण अडथळा असू शकतात. भूतकाळाला धरून ठेवल्याने ते बदलणे कठीण जाऊ शकते, किमान आत्मसुधारणा. यशाच्या आगामी संधी वाया घालवू नयेत म्हणून स्वतःला क्षमा करणे महत्त्वाचे आहे. याचा अर्थ भूतकाळ विसरणे असा नाही, त्याऐवजी ते मौल्यवान धडे म्हणून लक्षात ठेवणे, जे घडले ते स्वीकारणे आणि वर्तमान ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे समाविष्ट आहे. खूप आज्ञाधारक असणे आणि नाही म्हणायला तयार नसणे. इतरांच्या आज्ञेत राहणे स्वाभाविकपणे चुकीचे नाही आणि काही प्रमाणात ते मान्यही आहे. तथापि जर तुम्ही जास्त आज्ञाधारक असाल आणि तुम्हाला नाही म्हणणे अत्यंत कठीण वाटत असेल तर तुमचे मन बंद करू शकते. तुमच्या अंतर्मनात हस्तक्षेप करत असताना कोणाचीही विनंती किंवा मागणी नाकारणे योग्य आहे. अशा व्यक्तींना सहसा लोक प्रसन्न करणारे म्हटले जाते किंवा इतरांच्या सबमिशन नाकारण्यात अडचण येते. तुम्हाला तुमच्या इच्छित वास्तवानुसार यश मिळवायचे असल्यास तुमच्यावर बोजा पडू शकेल अशा इतरांकडून बोली नाकारण्यास तयार राहा.
हे पाच घटक एखाद्या व्यक्तीच्या यशात अडथळा आणू शकतात, ज्यामुळे ते वास्तववादी आणि तार्किकदृष्ट्या विचार करणे आव्हानात्मक बनते, विशेषतः यशासाठी आवश्यक असलेल्या मानसिक ठोस चारित्र्याबाबत. यश अपयशाची सवय लावून घेत जाऊ नका. सवय लावून घेणे म्हणजे काय? आज तुम्ही यशस्वी आहात आणि हा कालावधी काही महिने ते अनेक वर्ष असा आहे, त्यामुळे तुम्हाला यशाची सवय लागली आहे असे समजू. यशाच्या वेळेत मनुष्य प्राण्याची मानसिक स्थिती वेगळी असते. तो जास्तीत जास्त यशाचे क्रेडिट स्वतःकडे घेत असतो व तसाच विचार करत तो विचार त्याच्या स्वतःचा गर्व शांत करण्यासाठी विश्वासात रूपांतर करून घेतो. आता यशस्वी आयुष्य जगताना अचानक अपयशाला सामोरे जावे लागले. थोड्या वेळाचे अपयश ठीक आहे, पण दीर्घ कालावधीचे अपयश हा तुमच्या यशाच्या गर्वाला तडा द्यायला सुरुवात करतो. हे अपयशाचे आघात तुम्ही थांबवू शकत नाही आणि तुमचा गर्व तुम्हाला शांत बसू देत नाही, कारण गर्व म्हणतो की तुम्ही स्वतः यशस्वी झाला आहात म्हणून तज्ज्ञांची काय गरज. पण हेच जर एखादा अपघात झाला तर पहिला तो मनुष्य हॉस्पिटलकडे धाव घेईल. तो डॉक्टर त्याला त्याची पात्रता विचारत बसणार नाही किंवा आपला गर्व दाखवत बसणार नाही. तो फक्त एकच म्हणेल की मला बरे करा. म्हणजे जे थोड्या कालावधीचे अपयश असते ते सुचायलाच उद्योजकाला अनेक महिने जातात व शेवटी त्या लहान अपयशाचे रूपांतर मोठ्या संकटात होऊन जाते. आणि जेव्हा गर्व पूर्ण तुटतो तेव्हा तो तज्ज्ञांची मदत घेण्याचा प्रयत्न करतो. अगदी शेवटच्या क्षणी परत यशस्वी झालेल्यांची उदाहरणे खूप आहेत आणि खूप कमीही आहेत. सरासरी मानसिक भावनिकदृष्ट्या सक्षम लोकच यशाचा मार्ग सतत पकडून ठेवतात. अपवादांच्या मागे पळू नका. असेच काही अपयशी लोकांचेही आहे. त्यांना अपयशाची इतकी सवय आलेली असते की ते आलेली संधी गमावून टाकतात. ते अशी मानसिकता करून ठेवतात की त्यांना उभ्या आयुष्यात यश मिळणारच नाही. यश अपयश हे लाटेसारखे आहेत. आपल्याला सतत वेगवेगळ्या लाटेवर स्वार होऊन जावे लागते. लाट काही कायमस्वरूपी नसते. आज यशाची लाट आहे तर उद्या अपयशाची. मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सक्षम लोक यश, अपयश, आनंद, दुःख, प्रेम, द्वेष अशा वेगवेगळ्या लाटेवर स्वार होत असतात, ना की एकच लाट पकडून संपून जातात. जर लाटेचा अंत आहे तर ती लाट पकडून जाणारीची देखील अंत होणारच. समुपदेशनाचा हा एक खूप महत्त्वाचा फायदा आहे की ज्यामुळे उद्योजक आणि व्यावसायिक भावनांवर ताबा मिळवत नफा असो किंवा तोटा अशा आनंद आणि दुःखाच्या लाटेवर स्वार होऊन निर्णय घेत नाहीत. कारण आनंद आणि दुःख या भावनेने लोभाला ऊर्जा मिळते व त्यामुळे तो किंवा ती व्यक्ती लोभाने आंधळी होऊन निर्णय घेऊन टाकत असते. यश, अपयश व इतर भावना या आपल्या आयुष्यात जो प्रयत्न आपण जिवंत आहोत तोपर्यंत येतच राहणार.
या भावनांवर स्वार होत आपल्याला जीवन जगायचे आहे. कुठल्याही भावनेला विरोध करून काहीही फायदा होत नाही. ह्यामुळे ती भावना उफाळून वर येते. जर तुम्ही आज यशस्वी आहात तर उद्या अपयशी देखील असू शकता. ह्यासाठी तुम्हाला तुमचे मन दगडासारखे न करता पाण्यासारखे करायला पाहिजे. प्रवाहात दगड हा अडकून पडतो तर पाणी त्याच्या आजूबाजूने वाहत जाते. समुद्र म्हणजे आपल्या ध्येयाला जाऊन मिळते. आता जी परिस्थिती आहे तिच्यावरच लक्ष केंद्रित करा. उद्याची कोणाचीही गॅरंटी देता येत नाही. कधी काळी अमिताभ बच्चनने सिनेसृष्टीवर राज्य करत होता. आज तीन खान राज्य करत आहेत, तर उद्या तिसराच कोणीतरी असेल. वर्तमानमधूनच तुम्हाला भविष्य घडवायचे आहे. वर्तमानात घेतलेले निर्णय किंवा परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय तुमचे भविष्य घडवत असतो. न बदलणारे बनू नका, लवचिक बना. सरळ झाडच पहिले कापले जाते. जर तुम्हीही अशा परिस्थितीमधून जात असाल तर आजच संपर्क कराल. गेलेली वेळ परत येत नाही. एका शहरापासून काही अंतरावर एक वयस्कर दाम्पत्य राहत होते. ते जेथे राहत होते तेथे खूप शांतता होती. त्यामुळे तेथे माणसांची ये जा खूपच कमी असे. एक दिवस त्या दाम्पत्याने पाहिले की एक युवक हातात फावडा घेऊन आपल्या सायकलवरून कुठेतरी जात होता. काही क्षणभर तो त्या दाम्पत्याला दिसत होता, नंतर दिसेनासा झाला. दाम्पत्याने या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, परंतु दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती पुन्हा त्या दाम्पत्याला जाताना दिसला. दाम्पत्यांना तो आता रोजच दिसत होता. तो व्यक्ती हातात रोज फावडा घेऊन जाताना दिसत असे आणि परत दिसेनासा होई. दाम्पत्याला तो आता रोजच दिसत होता, त्यामुळे त्यांनी त्याचा पाठलाग करण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती त्या दाम्पत्याला जाताना दिसला आणि दाम्पत्याने आपल्या गाडीतून त्याचा पाठलाग केला. थोडा दूर गेल्यावर युवकाने आपली सायकल एका झाडाला टेकून उभी केली आणि तो चालू लागला. पंधरा वीस पावले पुढे जाऊन तो थांबला आणि जमीन खणू लागला. दाम्पत्याला हे पाहून आश्चर्य वाटले. त्यांनी युवकाला विचारले, या वाळवंटात तू काय करतो आहेस? युवक म्हणाला, दोन दिवसाने मला एका शेतकऱ्याकडे कामासाठी जायचे आहे आणि त्यांना असा माणूस हवा आहे ज्याला शेती कामाचा अनुभव असेल. मला शेती कामाचा अनुभव मिळावा म्हणून मी दोन दिवस झाले इथे येऊन शेतामध्ये काम करत आहे. हे ऐकून दाम्पत्याला खूप बरे वाटले आणि त्याला काम मिळावे असा आशीर्वाद दिला. एक लक्षात ठेवा, कोणत्याही कामामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी तयारी करणे आवश्यक आहे. जसे प्रामाणिकपणे शेतात काम करून युवकाने आपल्या शेती कामाची तयारी केली, आपापल्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी तयारी केली पाहिजे.
यशस्वी होण्याची इच्छाशक्ती मजबूत असेल तर अपयश आपल्याला दबवू शकत नाही. हे शक्य आहे की आपल्या सर्वांमध्ये समान प्रतिभा नसेल, पण आपल्या सर्वांना आपली प्रतिभा विकसित करण्याची समान संधी आहे. वेगळा विचार करण्याचे धाडस करा, शोध लावण्याचे धाडस करा, अज्ञात मार्गावर चालण्याचे धाडस करा, अशक्य गोष्टी शोधण्याचे धाडस करा आणि समस्यांवर विजय मिळवा आणि यशस्वी व्हा. हे उत्कृष्ट गुण आहेत ज्यासाठी आपण कार्य केले पाहिजे. स्वामी भक्तांनो, स्वामींचे सुंदर मार्गदर्शन संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या S C marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.